आजच्या या व्हिडिओमध्ये पावसाळ्यात होणारे सामान्य आजार आणि त्यावरचे सोपे उपचार सांगणार आहे. उन्हाळ्यानंतर जाणवायला लागलेला हवेतला गारठा, पावसाळी गारवारं आणि कधीकधी भिजल्यामुळे सर्दी, खोकला, नाक वाहणं, नाकातनं पाणी येणं, ताप, डोकंदुखी ही लक्षणं दिसतात. ज्यांना दम्याचा त्रास आहे अशा लोकांना ढग आले किंवा जास्ती गारठा वाढला, दम्याचा त्रास वाढलेला किंवा श्वास घेताना त्रास होणं हे लक्षण दिसतं. गारठ्यामुळे सर्दीसारखे त्रास होऊ नयेत यासाठी रोज सकाळी तुळस, पुदिना, मिरे, दालचिनी इत्यादी औषधांनी केलेला काढा घ्यावा. अशा काढ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांना नेहमी पावसाळ्यात कफाचा किंवा दम्याचा त्रास होतो अशा लोकांनी दही किंवा काकडीसारखे पाण्याचा अंश जास्ती असणारे पदार्थ खाऊ नये, तसंच दिवसा झोपू नये. आपल्या बेडभोवती पाण्यामध्ये निलगिरीचे थेंब टाकून ते पाणी शिंपडावं. विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत त्यांच्या अंगाला निलगिरी लावण्याच्या ऐवजी असं निलगिरीचं पाणी शिंपडावं. लहान मुलांना आंघोळीनंतर छाती, पाठ, तळपायाला वेखंडाची पावडर लावावी. पावसाळी गारठ्यानी सर्दी, कफ होऊ नये यासाठी आंघोळीनंतर कापराच्या 2 ते 3 वड्या थोड्याशा खोबरेल तेलात खलून मिश्रण तयार करावं. हे मिश्रण छाती, पाठ, कपाळ आणि थोडंसं केसामध्ये पण लावावं. गारठा आणि या ऋतूत होणारा वातप्रकोप यामुळे या काळात सांधेदुखी, सांध्यामध्ये चमक येणं, सांध्यांना सूज येणं, ज्यांना जुनाट सांधेदुखीचा त्रास आहे किंवा वयस्कर आहेत अशांना हा त्रास जास्ती जाणवतो. संधिवाताचा त्रास होऊ नये किंवा वाढू नये यासाठी अनशापोटी सुंठ साखर किंवा सुंठ गूळ तूप अशी गोळी घ्यावी. सुंठ गूळ तूप गोळीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सांध्यांना कोमट करून तिळ तेल, महानारायण तेल किंवा मोहरीचं तेल अशा तेलानी मसाज करावा आणि ते उबदार राहतील याकडे लक्ष द्यावं. सांधेदुखीचा त्रास असणाऱ्यांनी अजून एक काळजी घ्यायची, ती म्हणजे ओले कपडे अंगावर वाळू द्यायचे नाहीत. लगेच कपडे बदलून कोरडे कपडे घालावे आणि जर शक्य असेल तर सांधे शेकावे.
पावसाळी हवेत आपल्याला गरम गरम वडे, सामोसे, भजी असे पदार्थ खावेसे वाटतात, पण पावसाळ्यात आपला जठराग्नी मंद असतो आणि पचनशक्ती कमी असते. पावसाळ्यात जड पदार्थ खाण्यात आल्यामुळे पोटदुखी, गॅसेस, अपचन, पोट साफ न होणं ही लक्षणं दिसतात. पोटाचे आजार टाळण्यासाठी या दिवसामध्ये पाणी उकळून मगच ते पिण्यासाठी वापरावं. गारठ्यामुळे आपल्याला गरम गरम पदार्थ खावेसे वाटतात, पण जठराग्नी मंद आहे हे लक्षात घेऊन पेज, कढण असे पचायला हलके असणारे गरम पदार्थ खावेत. भाजून केलेले पदार्थ किंवा धान्य भाजून त्यापासून केलेले पदार्थ या दिवसात खावे. जेवणापूर्वी आलं सैंधव किंवा आलं लिंबू पाचक घ्यावं. जेवणानंतर पाचक औषधांनी युक्त असा मुखवास खावा. पावसाळ्यात आपला आहार विहार कसा असावा, दिनचर्या कशी असावी, कोणती पंचकर्म करावी यासाठी वर्षा ऋतुचर्या हा सविस्तर व्हिडिओ बघा.